जय महाराष्ट्र, जय शिवराय महाडकर. नमस्कार बंधूंनो, मी Akshay jadhav तुमच्यासाठी घेऊन येत आहे. अ, तर मित्रांनो, मी आज तुम्हाला आज दाखवतोय की जहाजमध्ये फायर स्टेशन काय असतं, म्हणजे जहाजमध्ये आग लागल्यावरती आपण कंट्रोल कसं करतो ती आज तुम्हाला मी दाखवतो. चला, ही आपली फायर स्टेशन आणि फोम रूम आहे. तर आपण आलो ह्या फायर स्टेशन रूममध्ये. पाहत आहे, ही हाय एक्सप्लोजन फोमची टँक आहे, जी आपल्या संपूर्ण डेकवरती जाते, इंजिन रूममध्ये जाते आणि पंप रूमसाठी हाय एक्सप्लोजन आहे. इकडे ते वेगवेगळ्या प्रकारचे ते अरेंजमेंट दिले, पाईप लाईन्स वगैरे बघताय. येलो लाईन आहे ती फोमची आहे, रेड लाईन आहे ती फायर लाईन आहे आणि त्याचे वेगवेगळे पॅनल्स आहेत. इमर्जन्सी फायर पंप कसं चालू करायचं ते देखील तुम्हाला मी इथे दाखवतो. त्याचा पॅनल हा इकडे इमर्जन्सी फायर पंप आहे, तिथे दोन पंप आहेत कंट्रोल, त्याचे वेगवेगळी बटणं आहेत. त्याच्यानंतर हाय एक्सप्लोजन फोम हा आपल्याला इंजिन रूममध्ये कुठे पाहिजे, कुठल्या स्पेसमध्ये पाहिजे, त्याचा देखील हे तुम्हाला एक युनिट दाखवतो. त्याप्रमाणे हे अशा रीतीने जहाजवर आग लागते तेव्हा आपण हे यूज करून आग विझवू शकतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. धन्यवाद.